शेतावर? अरे वा वा वा, छान छान छान. हो ना, विचारूया जरा. भाऊ नमस्कार. भाऊ कोणीकडे जाताय?
नमस्कार दादा. आता माहूला जातोय मॅ खेळायसाठी.
अच्छा, मॅच आहे म्हणून जाताय.
होय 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 होय.
बरं, मग जामा जागा जमीन वगैरे विकल्या का कुणाला?
नाही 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 आमच्या वडिलांनी अजिबात नाही विकली कोणाला.
नाही ना? ओके, धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आपला उद्देश असाच आहे की कोकणातल्या जागा जमिनी कुणाला देऊ नका, जेणेकरून आपल्या राहू द्या तशाच, आपल्या भावी पिढीला किंवा येणाऱ्या पिढीला खूप डेव्हलपमेंट करू शकतात.
होय.
तुमच्या जर का खरोखर तुमची इच्छाच आहे मुलांचं पुढं भवितव्य घडवायचं असेल तर ही मुलं नक्कीच आपला डेव्हलप करू शकतात.
होय होय.
जी बाहेरची जी लोकं येऊन आपली डेव्हलप करतात ती ही मुलं स्वतः विचार करते की आपण का करू शकत नाही. हा आपला उद्देश आहे. तर तुमचे मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
की इकडे सुरुवातीलाच बघाल ना तर इकडे उडवी आहेत, पेंढ्यांच्या उडवी म्हटल्यानंतर इकडे गावाला अजूनही ढोरं गुरं आहेत. यांचा जिता जागता उदाहरण हे बघा, गुरं आपल्या समोरच आहेत, हे बघा बाजूलाच आहेत. म्हटल्यानंतर इकडे शेतीवाडी बरीचशी लोकं करत आहेत असा आपल्याला अनुभव येऊ शकतो. आणि माझ्याबरोबर आहे मनस्वार माझा वाघ. आणि चला आता आपण गावातला सफर करूया. आणि मामा हे काय करताय काय?
काय आता डालकी वळायचं काम चाललंय.
अच्छा, डालपर आहे. हे बघा, हा डालगा ओढलेला आहे छोटासा. आणि मामा तुम्ही बोलता काय? तुम्ही बोलता डालगी? अजून काय काय करताय? टोपल्या वगैरे, सुपर टोपली आणि डालगी. मग सुभाष चिचगरकर मामा, बरं बरं, हां हां हां, अच्छा अच्छा.
हा माया माया मामा तो पोरग्याची गाडी आहे ना.
तुम्ही अच्छा अच्छा ना, तुम्ही तर सभागृह बांधलेला आहे मोठा भव्य दिव्य असा.
शरदची भाची.
अच्छा, डोंगरातून येतोय. हां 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 हां. नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो कशा आहेत तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो असेच मजेतच राहा आणि आनंदित राहा, खुश राहा. दररोज आपण घरातनं बाहेर पडतो त्यावेळेला आपण गणपती बाप्पाचं नाव घेऊनच बाहेर पडायचं. खूप आनंदी वाटतं, खुश वाटतो आणि दिवस आपला खूप छान जातो. तर तसाच माझा आजचा दिवस मी इकडे आपल्याला एक छोटासा व्हिडिओ दाखवणार आहे आणि तो आहे मंडणगड तालुक्यातील नारगोली गाव आहे. तर नारगोली गावाच्या आपण सीमेवरती आलो. इकडे जर पाठीमागे बघू शकता की तिकडे पश्चिमवाडी आहे. त्या पश्चिमवाडीवरती आपण आता जाणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करायला नक्कीच कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा होता. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आपण मला वाटतं अध्यक्षांचं घर समोरच असू शकते, चला आपण बघूया. आणि गावामध्ये आल्यानंतर प्रत्येकाचं अंगण वगैरे खूप छान आणि सुंदर देखावा इकडे सुद्धा बघू शकता की घरांचं सौंदर्य बघूनच किती मन प्रसन्न वाटतं आणि गावाला राहिल्यासारखं वाटतं. आई आई ते अध्यक्षांचं घर कुठे आहे? हाच घर आहे काय? वा वा, छान छान. तर मित्रांनो आपण बरोबर अध्यक्षांच्या घरी आलो आहे. गावातली घरं म्हटली ना की जरा सुशोभित, जणू काही आपण दापोली म्हटलं, दापोली मंडणगड की अशा काही कोकणातली घरं आहेत ती सुंदर. बाबा नमस्कार. बाबा नमस्कार, तुमच्याकडेच आलो आहे पहिल्यांदा, तर म्हटलं बाबांना जरा भेटून येऊया.
तुमचं नाव सांगा पहिलं.
घडवले.
घडवले. तर बाबा तुमच्या गावात म्हणजे अ, शिमगा उत्सव म्हणा किंवा अ, कुठलेही उत्सव एकत्र करता की वेगळे असतात?
आता वाड्या आमच्या नारगोलीच्या वाड्या दोन आहेत.
अच्छा अच्छा.
अशा वाड्या चार, पण ते खाली बुद्धवाडी, ब्राह्मणवाडी आणि पूर्ववाडी, पश्चिमवाडी.
अच्छा.
तर आमचं कसं जे आता हे जी पाण्याची जी स्कीम होती ती आम्ही संपूर्ण गावाने राबवली.
अच्छा.
जलजीवनची स्कीम जी होती आम्ही संपूर्ण गावाने वा- हे केली.
हां हां. बरोबर.
म्हणजे सगळं
आता तुमच्या गा आपल्या कोकणामध्ये परप्रांतीय लोक येत आहेत जागा जमिनी घेण्यासाठी.
परप्रांतीय येत आहेत हो घेण्यासाठी. परप्रांतीय म्हणजे आपले हा पुणे बिणे हे असं कुठचे लोक आहेतच, ते घेतलेत काय लोकांनी, पण ते काय काय लोकांनी दिलेत त्यांनी दिलेत.
हो हो, बरीचशी लोक आहेत. हां हां हां.
आम्ही पण मी सुद्धा काय एक जागा कुठली आपण नाही दिलेली.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
आमची म्हणजे काय वडिलोपार्जित. आता आम्ही कसे चाराचे चोवीस आमची घरं इथे घडवले आम्ही, घडवल्याची फक्त अगदी चार घरं होती.
बरं बरोबर.
आत्ता किती आहेत? पंचवीस घरं आहेत आमची.
बरोबर.
ही घडवलीच आम्ही, हे एक दोन तीन हे सगळे घडवले.
वाढली घरं त्यांची अ, वाढ.
हा फक्त मिसाळाचं एक घर आहे तो खाली दोन, बाकी सगळे आम्ही जे इथे आहोत.
अच्छा अच्छा. बरोबर.
आता ह्या घरामध्ये पाच पाच ला- हे आहेत, पाच नंबर आहेत त्या खालच्या घरामध्ये.
बरोबर बरोबर.
ह्या घरामध्ये दोन, ह्या घरात दोन आहेत, ह्याच्या घरात एक आहे. हे सगळे आम्ही सगळे म- ह्याच्याच आहेत. म्हणजे कोण आमचे आजोबा पंजोबा सगळे सख्खे भाऊ. त्याच्यानंतर हे चुलत चुलत आम्ही सगळे. आता आमचा सुद्धा कार्यक्रम असतो, आमचा तुमच्या देवी देवाचा कार्यक्रम असतो सोमवार.
मला तुम्ही भेटल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि आपल्याला गावात मी जरा बघणार आहे गाव वगैरे, तर अ, तुमच्या सर्वांची परवानगी असेल तर मी गाव बघेन.
हम्म, बरोबर.
ठीक आहे.
हो ना, बघायला काय हो नाही आहे ना, मी येतो ना बरोबर.
हां हां, चालेल चालेल, धन्यवाद. खूप खूप आभार तुमचे. चला मग मित्रांनो, बघू शकता की इकडे बाबा वलय करतात. इकडे बाबा वलय करताय ना ही. हा छोटासा घर आहे आणि मित्रांनो हे बघा, हा शेण आहे आणि शेणापासून हे सगळं सारवलेलं आहे इकडे संपूर्ण भाग. आता थोडं थोडं आस्ते आस्ते करून हे संपूर्ण पटांगण सारवून घेणार आहेत. चला तर मित्रांनो, हा, तर मित्रांनो आपल्या समोर आहेत आपल्या वाडीतले स्थानिक अध्यक्ष बाबा. त्यांच्याबरोबर आपण आता जातोय गावातला सफर बघण्यासाठी. आणि खरोखरच गावातली असणारी जुनी मानी घरं, राहणारी वयोवृद्ध माणसं, तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की इकडे एक छोटासा सुंदर असा घर आहे आणि घराच्या समोर बरोबर एक तुळस वृंदावन आहे. ते बघा इकडे बघू शकता तुळस वृंदावन, भव्य दिव्य अशी मोठी तुळस वृंदावन आहे घराच्या बरोबर समोर. आणि कसं बऱ्याच ना, हा हा हा. तर इकडे तर खरोखर हे निसर्गरम्य बघूनच मुंबईला जावंसं वाटणार नाही, परंतु काय झालंय काळांतरानं इकडे व्यवसाय नसल्या कारणानं लोकांना मुंबईला जावं लागतंय. पण पण बघा ना तुम्ही किती छान असा गारवा वातावरण आहे. अं, कुठे अं, जायची पण गरज नाही, इथे सगळं काही बरं आहेत ना? ओ आजी बाय, बरी आहे ना? कशी आहे तब्येत?
बस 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 इथे.
अं, काय नाव तुमचं बाबा?
जनार्दन मिसाळ.
जनार्दन मिसाळ.
अच्छा अच्छा, नमस्कार. बरं असं
आपल्या ह्याच्यामध्ये किंजत हायस्कूल, किंजत हायस्कूलमध्ये होते, किंजत हायस्कूलला.
कुठे किंजर हायस्कूलला होय बाबा?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की कोकणातली सुद्धा माणसं भव्य मोठ्या अशा हायस्कूलला, किंजर हायस्कूलला ना बाबा,
हां.
किंजर किंजर हॉस्पिटल
पहिला किंजर होता, आता त्याचा राजा शिवाजी हायस्कूल आहे.
अच्छा, राजे शिवाजी हायस्कूलला सुद्धा यांनी काम केलेलं आहे.
आता राजेशिवाजी झाला.
बघा आपण असं फिरल्यानंतर काही ठराविक गोष्टी किंवा माहिती आपल्याला मिळतात.
पस्तीस वर्ष सर्व्हिस केली आहे त्यांनी पिऊनमध्ये.
अच्छा अच्छा, पस्तीस वर्ष वा वा पिऊनचं म्हणजे पदवी
हा,
शिक्षण किती आहे तो विचारा.
निभावलेलं आहे. बाबा शिक्षण किती आहे तुमचा?
शिक्षण आहे मला दुसरी
तर मित्रांनो बघू शकता दुसरी शिक्षण आणि हायस्कूलला पिऊनचं काम करत होते, राजे शिवाजी विद्यालय ना, हा बरोबर, Dadar Hindu कॉलनीला.
राजा शिवाजी, Dadar Hindu colony,
तर मित्रांनो आवर्जून बाबांसाठी लाईक नक्कीच करा. कुठला तो?
Indian education society, Raja Shivaji high school.
हा, Raja Shivaji high school. तर काय म्हणतात तब्येत आई?
काय बरी नाही, ढोपरा बिपरा दुखतात ती.
अच्छा, ढोपरं दुखतात, अच्छा अच्छा
हम्म.
आता आता वयाचे आणि काय काय आणि आमची धुवायला लागली ती काय.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. चला आई येतो. हा हो आई, मंडळाला असतो.
मंडण घालणार काय?
हो नाही नाही असं तुम्ही हो आई राहू दे राहू दे, असू दे असू दे असू दे, ठेवा ठेवा, असू दे असू दे.
नको नको नको. अहो नको.
आई आता सुद्धा बघितलात ना तुम्ही, निसर्ग बघा कसा, सौंदर्य बघा, घराची कौलारू घरं आणि असणारा एखादा रम्य अशा झाडा झाडा झुडपामध्ये असणारे एक छोटंसं घर आहे आणि दिसायला सुद्धा सुंदर सुरेख. या ठिकाणी बघू शकता की सावलीला आहे आणि सावलीची माया खूप जबरदस्त. आणि आणि इकडे आहे गुरांचा वाडा, गोठा, गुरांचा वाडा आहे इकडं.
गोटा हो गोटा
आणि इकडे ही हिला म्हणतात गाताडी, बघा ही गाताडी आहे.
गाताडी.
आणि हे गुरांचं वैरण घालायला की पावसाळी गुरं इकडे असतात. या गोठ्यात या बघूया. ही एका गाईची आहेत,
नाही, एक एक
नाही, दोन गायची आहेत.
दोन गाईची आहेत,
दोन दोन हो दोन
हा हा.
वेगवेगळे वासरं. वा वा. तुम्हाला दाखवायचं तात्पर्य हे आहे की कोकणामध्ये सुद्धा अजूनही गुरं ढोरं गुरं ढोरांचा वापर करतात, कारण काही शेण वगैरे आपल्या खळं सारवण्यासाठी.
अरे पोरीचा
तर बाबा तुमचं नाव काय?
हा, दिलीप साळुंके.
दिलीप साळुंके. तुमचे किती गुरं ढोरं आहेत?
माझे आठ गुरं आहेत, लहान वासरं चार आणि मोठी चार.
बघा आठ वासरं गुरं आहेत आणि चार लहान मोठी वासरं आहेत.
हा, वासरं आहेत.
तर बाबा तुम्ही संसार वगैरे करताय ना?
हो, थोडंफार कर करतो करतो हो.
बरं थोडंफार. मग बरं आता मला एक सांगा, तुमच्या मुलं वगैरे?
हो कर. हा. मुली झाले, लग्न झाले,
दोन मुली,
दोन मुली.
आता आम्ही दोघंच.
मुलं नाही?
मुलगा नाही.
मुलं मुलं नाही
बरं चला असू दे, तुम्ही मुलगा नाही
मुली मुलगा नाही.
हा हा हा
त्याच्यासाठी आपली योजना आहे, मी तुम्हाला नंबर देतो
हा हा.
हा
आणि तुमचं मी काम करेन. हा, ते
चालेल चालेल.
हा चालेल.
त्या योजनेत बसताय किती वर्षात आहे ते पण मी बघून तुम्हाला माझा नंबर घ्या.
हा. हो हो हो
हो.
तर मित्रांनो
हो.
मला वाटतं साठच्या साठच्या नंतर असणार
हा असं जे सांगा, तुमची शेतीवाडी आहे,
हो, आता तरी. हा.
हो तिच्याकडे
हो, आहे. आहे.
लोकांना कोणाला विकले
नाही
नाही, विकलेलं नाही.
विकायचे तुम्हाला?
नाही नाही
नाही
नाही. बघा काय म्हणता ही आई, जमीन
विकायची, नाही विकायची.
नाही.
विकायची नाही.
आम्हाला पाहिजे.
हा बस बस, हेच आम्हाला हवंय. बघा
आमचा हातपाय चालू आहे तसं आम्ही करणार शेती थोडीफार.
बस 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 बस, वांदा नाही, छान छान. हा आई हेच ठेवा मनामध्ये.
हम्म आमच्या पो आता पोरी माझ्या जिकडे तिकडे आपल्या ह्या ह्या नाती माझ्या दोघी जणी आल्या दापोलीतनं.
हा अच्छा अच्छा, नाती आहेत, वा वा वा, छान छान. बाबू ये इकडे, ये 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 इकडे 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 इकडे.
ह्यांचे आई बाबा आम्हाला बघतात.
हा नाती, बाय नाव काय तुझं?
अरे इकडे.
सोनाक्षी संतोष पवार.
सुनक्षा संतोष पवार. कुठले तू?
दापोली, दापोलीत राहतात.
दापोली. दापोली गाव कुठला? बाई ये ये बाई ये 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 आपण घाबरू नको.
त्या दापोलीला राहतात. दापोलीला ते शिकायला दापोलीला आहेत.
कुठला गाव? गाव कुठला?
पुरुष पुरुष पुरुष.
फुरुस. अरे वा वा वा, फुरुसची काय तू? अच्छा अच्छा अच्छा.
शाळेत दापोलीत आहेत त्या.
हा हा, अशी तिकडे मामाकडे आले मग?
त्या ना आता माझ्या घरी आल्या. हो
अच्छा, तुमच्याकडे आले.
हो, मामाकडे म्हणजे आजोळी.
हो मामा, आजोल आजोल आजोल्यात
हा, आजोले आल्यात. हो, आजोले आल्यात. वा वा, छान छान.
ते येतात
आले.
ठीक आहे ठीक आहे, आई येतो.
आजोळी म्हणजे अशा.
हो, हा हा
हा हा, चला. हा चला, आई येतो. हा.
हाय.
हाय.
तर मित्रांनो, बाबांच्या आपण बागेत आलोय आणि त्यांच्या घराच्या बाहेर बाहेरच बरोबर हा बाबांची बाग आहे.
तर बघा, आपल्याकडं सध्या म्हणजे कोकणात एक पहिले पहिल्यापासून जे शोकांतिका आहे, कोकणामध्ये रोजगार नाही आहे. आज जर माझ्याच गाव सोडून द्या, बाकी कोकणातले सर्व गाव बघा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये लोकांच्याकडे जमिनी भरपूर होत्या, पण त्यांच्याकडं जो सेकंड ऑप्शन जो असतो तो उत्पन्न.
अच्छा, बरोबर
आपण इकडे एक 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 ह्याच्यामध्ये आपण फक्त उत्पन्न घेतो, एक आहे सहा महिन्यामध्ये फक्त पावसाळ्यात फक्त उत्पन्न घेतो, दुबार पीक नाही आपल्याकडे.
बरोबर नाही, बरोबर
त्याच्यामुळे दुसऱ्यांदा माणसांचा सेकंड जर ऑप्शन असे ऑप्शन असेल किंवा आम्हाला चार पैसे कुठून तरी मिळावे, तो रोजगारच आपल्याकडे उत्पन्न नसल्यामुळे लोकांनी स्थलांतर सरासरी केलं.
बरोबर
मग ते केलं ते केल्यानंतर एक गेल्यानंतर संपूर्ण म्हणजे आत्ता बघायचं आपला पुन्हा कोकण पट्टा पूर्ण खाली झालेला आहे.
बरोबर
गावामध्ये जेमतेम पंचवीस टक्के लोक असू शकतात आणि त्याच्यामुळे त्या लोकांना रोजगार मिळत नसल्यामुळे ते गेल्यानंतर ते मला काय मुंबईला जाऊन कुठं राहतात, झोपडपट्टी कुठे जागा मिळते राहिले.
बरोबर
आणि त्यांना मग मुलं राहिल्यानंतर त्यांना वाटतं की आता नाही, आता मुलांना कुठं मग जाऊन जागा घेतली पाहिजे, राहायला केले पाहिजे.
बरोबर.
त्या ठिकाणी कोकणातल्या जमिनी विकायला सुरुवात केल्या.
अच्छा अच्छा.
त्या जमिनी विकायला गेल्यामध्ये परप्रांत येऊन घेणारे जे लोक घेतात, दहा पंधरा हजार लोकांनी ज्या हजारांनी जमिनी विकतात लोकांनी, आता तीन चार लाखांनी विकतात. पण त्या लोकांच्या मग आत्ता गावातल्या एका पुढाऱ्याने कुणी आणली एखाद्या मागच्या समोरची जमीन विकत घेतली, येणारे दुसरे दलाल येऊन सांगतात काय तुमच्या मग पुढच्या जमिनी गेलेल्या आहेत, आता मागच्या जमिनी तुमच्या तुम्हाला जायला रस्ता मिळणार नाही. त्या त्या चुकीमध्ये घाबरून लोक मग दुसरे पण पुढचे पण जमीन विकत गेले.
येस, बरोबर
ते सर्व विकत गेल्यामुळे आता कोकणामध्ये जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्के प्रत्येक गावात जमीन विक्री झाली आहे.
बरोबर.
आता जेमतेम जे घराच्या आसपासच्या जवळच्या किंवा गावठाणच्या आसपासच्या जमीन, बाकी लोकांना कुणाला संडासला जायला पण जागा मिळणार नाही पुढे भविष्यात. या गोष्टीला सर्व सरासरी सर्व ज्यांच्या जमिनी असेल त्यांनी विचार करून राहिल्या जमीन तर विकू नये ही माझी प्रामाणिक विनंती राहील.
नक्की नक्की. बरोबर बरोबर
बरोबर. दुसरा झाला आपल्याकडचे राजकारणी, कोणत्याही पक्षाचे असू द्या, अजूनपर्यंत आपल्या गावामध्ये बा कुठला एखादा युद्ध उद्योगधंदा आणला बा, गावचे लोक पाच पाच पन्नास लोक कुठे कामाला राहतील असं कुठल्याही राजकारणी काम केलेलं नाही आपल्याकडे.
बरोबर
तर त्या राजकारणाने आपण काय ते संदेश त्यांनी द्यावा, त्यांना काय ते कुठल्या लोकांना रोजगार आणून द्यावा.
बरोबर.
निव्वळ आपलं इलेक्शन आले की राजकारण मुंबईत गा गाड्या भरून गावाला आणतायत, लोक मतदान करतायत, निघून जातायत. गावांच्यासाठी काय पुढे भविष्यात तुमच्या गावामध्ये कोण रोजगार येईल का कुठून, की आपण फक्त लोकांनी कोणतरी जमिनी घेतील त्यांच्याकडे जाऊन फक्त मोजमोजी करत राहायचं. हा एक विषयाचा मुद्दा आहे.
तिचे आपले कोणे बघायला मिळतील. आणि आत्ता आपण आलो इकडे गावामध्ये असणाऱ्या मारुतीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण आताच प्रवेश करणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण हनुमंताच्या मंदिरामध्ये प्रवेशात आलेलो आहे आणि बजरंग बली की जय, गणपती बाप्पा मोरया. तर पाषाणी मूर्ती बजरंगबलीची आहे आणि खरोखर खूप सुंदर आणि सुरेख मूर्तीचा आकर्षकपणा आपल्याला पाहायला मिळते.
अशी अशी मूर्ती मिळणार नाही, दिसणार नाही कुठे तुम्हाला.
हो, छान. ए, सुट्टी आहे काय का तुम्हाला आज? अरे वा वा, छान छान छान. शनिवार काय? अं, गावाला राहता की मुंबईला असता तुम्ही?
गावाला.
तुम्ही काय काम करता?
मी मिस्त्रीच काम करतो.
मिस्त्री. अरे वा वा, छान छान, सुंदर सुंदर. आई
पण नसते, कधी कधी जाते.
वोडाफोनला नाही.
वोडाफोनला नाही, ते आलं
वडाफोनला नसते रेंज?
नसते.
आहे.
अच्छा अच्छा, येते जाते ते काय आता स-
येते जाते, येते जाते असं.
जिओला जास्त.
जिओला आहे, वोडाफोनला नाही.
अच्छा अच्छा, जिओला आहे.
वोडाफोन एअरटेल याला पण आहे ते आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. जुनी पद्धत आहे. लाकडाचे खांब आहे तिकडे बघू शकता, लाकडाचे खांब अजून या प्रत्येक अशा ओटीना वगैरे लाकडाचे खांब आहेत. आणि इकडलं जर दृश्य तुम्ही बघाल ना तर खूप छान आणि सुंदर असा दृश्य आहे. स्तुती, अरे वा, कितवीला आहेस?
सातवीला.
सातवीला. वा वा वा, छान छान छान. चला बाय बाय. हां, छानपैकी त्यांच्या मुलाबाळांनी त्यांचं परिवर्तन केलेलं आहे घराचं. त्या मुलांना खूप खूप शुभेच्छा. आणि आईचं सुद्धा स्वप्न होतं की माझ्या मुलांनी छोटं का ना होईना पण घर असं सुंदर असं स्वप्नाचं घर त्यांनी साकारलेलं आहे.
उपसरपंच होते.
अच्छा अच्छा, उपसरपंच होते काय?
हा.
हां हां.
मला जी आता ही माहिती दिली त्या माहितीबद्दल कसं माहिती आहे की आम्हाला म्हणजे अतिशय एवढा आनंद वाटतो की खरोखर हा जे पुढची म्हणजे पिढी किंवा आजची चाललेली पिढी यात कुठेतरी बाहेर वायफळ जाते किंवा जाऊ नये काय ह्याच्यासाठी थांबावं आणि थांबण्यासाठी ही जी आम्हाला माहिती दिली ह्याच्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ही जी माहिती आहे काय की खरोखर एक आपल्या पुढच्या पिढीला कुठेतरी आज खरोखर आज असा हिरा निघाला आणि त्या हिऱ्यात खरोखर आपलं गाव सुधराल आणि सुधरावा ही माझी तरी इच्छा आहे काय आणि त्याला माझा पूर्ण अनुमत आहे.
अच्छा, बरं. तर
कसं माहिती आहे, हल्ली असं चाललं आहे की समजा विकायची असेल एक माणसाची पण तिथं दोन तीन माणसाची जमिनी जाते न सांगता, कारण त्यांना कसं डुप्लिकेट सह्या करून त्याचा डुप्लिकेट फोटो घेऊन काय की त्याच्यावरती फोटो कसं माहिती आहे लालच दाखवून की चला हे तुला त्याला पन्नास हजार रुपये मिळणार, तुला समजा दहा हजार रुपये देतो, त्याच्यामध्ये खुश होतं आहे.
बरं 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 बरोबर. अच्छा अच्छा
त्याच्यात असं काही ठिकाणी झालेलं आहे आणि काही ठिकाणी अजून होतं आहे पण त्याच्यामुळं हे
अच्छा अच्छा. पहिली गोष्ट मेस्त्री काम करतात हा, आपल्या जावळ्या गावात येऊन गेलेले आहेत. तर खरोखर आता बरं झालं त्यांनी सांगितलं मेस्त्री करता.
त्यांचे दादा व वसंत शिवण त्यांच्या इथे पण घरी पण भरपूर काम केलं आम्ही.
होय ना, वसंत दादा एकदम देव माणूस. हा, देव माणूस.
हा देव माणूस, त्यांची अगदी फॅमिली पूर्ण पूर्ण फॅमिली, त्यांना तीन मुली आहेत.
हो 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 हो. अं, बाबांना भेटून खूप छान माहिती दिली आणि बाबांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. ह्या वाडीचे अध्यक्ष आहेत आणि आता जनजीवन पाण्याची जी योजना आहे ती योजनासुद्धा आता नवीन यांच्या गावात यांनी राबवण्याचा अ, निर्धार निश्चय करून अ, ब- बहुतेक ते पाण्याची लाईन कंपल्सरी झालेली आहे आणि पाण्याची टाकीसुद्धा बसणार आहे. तर बाबांचं नियोजन खूप या गावासाठी योगदान आहे. आणि दुसरी गोष्ट, बाबांनी मला खूप सपोर्ट केल्याबद्दल बाबांच्या मनापासून आभार, धन्यवाद. आणि आपण अ, यांच्या व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा.